हातात घे ना, असंच ना. घाल ना, घाल तू पण घाल.
वरून मदत करतात. आमचं मंडळ असो किंवा इतर म- विभागातले मंडळ असो, ते नेहमी सर्वांना मन मोकळे करून मदत करतात आणि सर्व मंडळातर्फे त्यांचे पुन्हा एकदा हार्दिक आभार.
गोविंदा पथक, युवा मित्र मंडळ.
यांनी आता गोविंदाच्या सणाला असेल कुठेतरी अ, मोठ्या प्रमाणात प्राधान्य दिलं दिसत आहे. सुरक्षिततेमध्ये वाढ झाली आहे. दहा लाख दहा लाखाचा विमा हा सत्तर हजार गोविंदा पथकांसाठी करण्यात आला आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
आमची प्रतिक्रिया, या विम्यामुळे जे नामांकित गोविंदे होते ना, त्यांना विमा एकदम सहज भेटत होता. पण जे छोटे गोविंदे आहेत, जे म्हणजे गल्ली गोळ्यात वाडीमध्ये जे असतात, जे म्हणजे दक्षिण मुंबईमध्ये असे बरेचसे गोविंदे आहेत की त्यांच्याकडे स्पॉन्सर नसतात, ज्या ह्या विम्यामुळे शिंदे साहेबांचा एक खूप पाठीशी मोठा हात उभा राहिला या छोट्या गोविंद्यांसाठी. त्यामुळे ह्या विम्याचा बराचसा फायदा लोकांना होईलच.
अ, यापूर्वी असे गोविंदा सण असेल किंवा अनेक सण असतील, इथे कुठे त्यावेळेस सुरक्षित असेल किंवा कुठेतरी हिंदू सणांना प्राधान्य कमी दिल देण्यात आलं होतं. मात्र आता एकनाथ शिंदे आल्यापासून सर्व सण असतील किंवा आता अ, जे काय आता दहीहंडी उत्सव आहे, मोठ्या प्रमाणात उत्साहाने हे करण्यात पुढाकार घेण्यात येतो. काय तुम्ही
एक म्हणजे तुम्ही जो हा प्रश्न विचारलात ना, फार महत्त्वाचा प्रश्न आहे. जे आपण गेली दोन वर्ष बघितलेला, जी जी आपली ताकद होती, जी सर्वांनु सगळे आपण एकत्र जमत होते, हे लोकांना घरात बसवलेलं अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी. फक्त त्यांनी लोकांना घरात बसवलं आणि स्वतःची जी कामं होती ती व्यवस्थित चालू होती. आणि ह्या सार्वजनिक क्षेत्रात जे काम करणारे होते, म्हणजे हा सार्वजनिक उत्सव हा नुसता उत्सव नसून आपल्या गोरगरिबांचा पोट आहे. त्याच्यावरती तू कोणाला कल्पना नसेल, ह्या गोविंदामुळे माड मा मडकी विकणारा, नारळ विकणारा, रशी विकणारा, टी शर्टचा प्रिंटिंग करणारा, इवन काय नाही तर जे लहान मुलं असतात जी गरीब आहेत, ते काय नाही ते फुलं विकतात. म्हणजे ह्या उत्सवातून प्रत्येकाला रोजगार मिळाला. त्यामुळे हा उत्सव हा गरजेचाच आहे. आणि फक्त हिंदू सणच नाही मोठे झाले, महाराष्ट्रात होणारा प्रत्येक सण हा खूप मोठ्या उत्साहाने सा चा चालू झालेला आहे. उत्सव हा हवाच, तो कोणाचा हिंदूंचा असून दे किंवा सगळ्यांचा असून दे, पण उत्सव हा गरजेचा आहे. साहेबांचं धोरणच ते आहे की प्रत्येक उत्सव धूमधडाक्यात होणार. का होणार? कारण की शिंदे साहेब स्वतः कितीतरी मंडळांचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यांनी ग्राउंड लेवल बघितलेलं आहे. त्यांच्याकडे सोन्याचा चमचा नव्हता, त्यांच्याकडे फक्त गरिबी होती आणि आज तो माणूस मुख्यमंत्री आहे. हे आमच्यासाठी फार गर्वाची गोष्ट आहे. आणि शिंदे साहेब आहेत म्हणून हे सगळे सण चालले आहेत, नाही तर आज पण आपण तोंडावर मास्क असते आणि घरामध्ये असतो.
माझं नाव रुपेश रमेश पाटील, शिवसेना मुंबादेवी विधानसभा संघटक. मी शिवसेना म्हणजे आमच्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेची आहे.
असं ज्याच प्रकारे आपण आता या विधानसभेमध्ये एक टी शर्टचं जे काही अनावरण केलं आहे, अनेक मंडळांसाठी तुम्ही जे काही मदतीची हात पुकारली आहे, या संदर्भात नेमकं काय सांगाल? किती मंडळांसाठी तुम्ही हात पुकारले आहे, नेमकं याच्या मागचा तुमचा उद्देश काय?
उद्दिष्ट असं आहे की आज जो सण आपला दोन वर्ष बंदी होती तो आज सण आज एवढ्या मोठा झाला. तर याच्या आधी माझा नारळी पौर्णिमा सण मी एक मोठ्या प्रमाणात केला, तुम्ही बघितलाच असाल. आता जे मंडळ जी ग मंडळांची ताकद नाही किंवा ज्या मंडळांकडे छोटे छोटे गोविंद आहेत तर त्यांना आपल्यासारख्यांचं जर मदतीचा हात पुढे गेला तर त्या मंडळांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आज त्यांच्याकडे बसचे पैसे नसतात, कधी कधी त्यांना असंच परत यावं लागतं. आता यावेळी इलेक्शन आहे म्हणून बऱ्याचशा राजकारणाने दहीहंडी लावली असेल, पण ह्याच्यापुढे दहीहंडी पण मिळत नाही. पहिल्या दहीहंडींना चांगले पैसे मिळत होते, आज दहीहंडींना पाचशे हजार असे जातात, तर ते त्यांचा खर्चसुद्धा निघत नाही. मग आपल्यासारखे जे उद्योजक असतात ते थोडंफार त्यांना मदतीचा हात म्हणा, टी शर्ट द्या किंवा कोणाला आर्थिक मदत द्या, हे आपण थोडं थोडं प्रमाणात चालू करत असतो.
मुख्यमंत्र्यांची पण अशी म्हण आहे की मदतीचा हात हा एकनाथ आहे. आता त्याच्यात त्याच्यासोबतच त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे पदाधिकारी असतील, हे देखील त्यांच्या पावलावरती पाऊल टाकून पुढे वाटचाल करत आहेत.
आज मुख्यमंत्र्यांच्याच मदतीच्या हाताच्या पुढे तर आम्ही बरोबर स सोबतीला सोबत त्यांचे हात बळकट केले पाहिजेत ना. मुख्यमंत्री आज एवढा एक मुख्यमंत्री पूर्ण महाराष्ट्राचा आहे, तर त्याच्या सोबतीला जर आम्ही कार्यकर्त्यांनी छोटे छोटे जर मदतीचा हात केला तर चांगलं होईल ना. आज तेही एका छोट्या मंडळातनं आज मुख्यमंत्री झालेले आहेत.
एकूणच मुख्यमंत्र्यांनी आता गोविंदा पथकांसाठी असेल किंवा अनेक गोविंदा पथकांच्या सुरक्षतेसाठी असेल, त्याच्यासाठी देखील एक मदतीची हात पुकारण्याचे एक दृष्टीतून आलं आपल्याला. सत्तर हजार गोविंदा पथकांसाठी दहा लाखाचा विमा मंजूर करण्यात आला आहे. काय तुमची प्रतिक्रिया यावर?
बघा, मागच्या दोन वर्षात जे गोविंदांना मार लागत होता किंवा काय लागत होतं, त्या त्या गोविंदांची हालत एवढी खराब होती की काही गोविंदे त्यांचा खर्चसुद्धा नव्हता निघत, ते कधी कधी अधू होत होते पायाने हाताने, तर त्यांना घर त्यांचं कसं चालेल. अशा पद्धतीत आज साहेबांनी असं केलं की दहा लाखाचा इन्शुरन्स दिल्यानंतर कमीत कमी तो चांगल्या हॉस्पिटलला जाऊन त्याचा इलाज होतो. प्लस दहा लाखाच्या वरती पण साहेबांचा खर्च असेल तर साहेब स्वतः बघायला पाठवतात, किंवा जसं आता समिती आहेत, दही दही कलाच्या ज्या समिती बनल्यात त्यांची लोकं जाऊन साहेबांना रिपोर्ट करतात की साहेब अशा अशा लोकांना दहा लाख नाही, आज ज्याला वीस लाख खर्च आहे, तर साहेब स्वतः आपल्या हाता मदतीचा हात पुढे करतात आणि त्या गोविंदा कसा बरा होईल त्याचे पूर्णपणे साहेबांनी. आज बघा दीपक केसरकर साहेबांनी जे बा इथे बाहेरगावी पाठवतात तर प्रत्येक गोविंदांना त्यांनी एक हे दिलं आहे, पत्र दिलं आहे की जे आता आपण बाहेरगावी पाठवणार आहेत लोकं, ह्याला कुठे पाठवणार आपलं जर्मनी, जर्मनीला जे पाठवणार आहेत तिथे गोविंदांना प्रत्येकाला पत्र दिलं आहे दीपक केसरकर साहेबांनी, आपले पालकमंत्री मुंबईचे, की जे काही गोविंदे असतील त्यांना नुसता गोविंदाच नव्हे तर त्यांना जॉब लागला पाहिजे, त्यांनी तिथे शिक्षण घेतलं पाहिजे, ह्याचा सगळं स खर्च सरकार उचलतं आहे.
जर्मनी.
मुख्यमंत्र्यांनी सुरक्षतेसोबतच आता अ, जसं पाहायला गेलो आपण की ज्या प्रकारे आता एवढे आपण स- योजना राबवतो, आता गोविंदा पथकासाठी सुरक्षा देखील राबवली. याआधी उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्यावेळेस हिंदू सण असतील किंवा अनेक सण असतील यावेळेस बंदी देखील घालण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र आता शिंदे सरकार आल्यानंतर सर्व मुक्त झालं आहे, सर्व नागरिकांसाठी आता खुलासा झाला आहे, कुठेतरी एक आनंदाची गोष्ट आहे.
कसं आहे होतं की जेव्हा ठाकरे सरकार होतं त्यावेळी सुप्रीम कोर्टात लढाई चालू होत्या, त्या त्यांनी कधी स्वतः बघितलं नाही की काय आहे. आज जे त्यांचं जे ठाकरे सरकार होतं ते या हिंदू सणांवरतीच होतं आणि आज त्यांच्याच मंडळाची लोकं अध्यक्ष होती ठाकरे सरकारच्या, पण आज ती मंडळातली लोकं आज शिंदे साहेबांकडे गेलीत का? तर सगळे सण आज जे झाले चालू ते शिंदे साहेबांमुळे. आज गणपती होते ते घरात सगळे बंदी, पी ओ पीवर बंदी, सगळ्यावर बंदी, आज ती सगळी बंदी उठवलेली आहे. आणि त्याच्यामुळे जेवढं मराठी माणसाचं जो आज मतदान आहे तो आज शिंदे साहेबांच्या पाठी उभा आहे सगळ्यांनी. का आज तर स-, जर तुमचं, अ, सगळे हिंदू सण जर एकत्र असतील तर तुमची लोकं एकत्र येतात, सगळे बहीण भावंड सगळे मित्र तुमचे एकत्र येतात. जर तुमचे सण नसतील तर लोकं रोज सकाळी दहाची ड्युटी आहे, सहाला घरी जातात. जर तुमचे सण असतील तर लोकं तुम्हाला फोन करतील किंवा भेटतील, नाहीतर ह्याच्यापुढे काय चाललेलं. आज दोन वर्ष तुम्ही बघितलं असेल की सगळे सण बंद व्हायला लागलेले, ही परिस्थिती होती. आज शिंदे साहेबांमुळे ही परिस्थिती मोठ्या प्रमाणात आज सण म्हणजे तुम्ही विचार करा की परमिशन्स जी असते ती ताबडतोब दिली जाते. आज गणपतीची परमिशन तुम्ही टाकायला जा, साहेबांनी सांगितले पाच वर्षाची परमिशन घ्या, असं नाही की आत्ता घ्या. त्यांना ते पण फ्री पण सांगितलं आहे की दहा रुपये घ्या आणि परमिशन घ्या. असं कुठलं सरकार होतं की यावेळी जे खड्ड्याचे पहिले खड्ड्याचे पैसे भरायला लागायचे, त्याच्यानंतर खड्ड्याचे पैसे भरताना त्याचा फाईनसुद्धा भरावा लागायचा की याचा फाईन भरा म्हणून. आज त्याच्यावर सगळी बंदी साहेबांनी उठवून लावलेली आहे.
अ, म्हणजे यापूर्वीच्या सरकारपेक्षा आता एकनाथ शिंदेच्या सरकारमुळे कुठेतरी लोकांना प्रेरणा मिळते, लोकांना कुठेतरी एक उत्साह साजरा करण्याचा एक आनंद मिळतो.
जी मंडळ ज्यांची परिस्थिती नव्हती त्या मंडळांना खूप फायदा झाला, त्या मंडळांना परमिशनचा फायदा झाला, त्या मंडळांना, अ, खूपशा परमिशन्स त्याच्यानंतर पैसे कमी करायला लागले. तर या सगळ्या गोष्टीमुळे शिंदे साहेबांना जर जे मंडळ आहेत किंवा गरीब म-, मंडळ बोलून बोलायचं नाही, पण जी पैसे कमी छोटी मंडळ असतात त्या लोकांना याचा आर्थिक मदत चांगल्या प्रमाणात व्हायला लागली आहे.
आर्थिक मदत. ठीक आहे सर.